वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हा ठरा त्यांना मान्य नसल्याचं दिसतं.
असं आम्ही कुठेही बोललेलो नाही. आमच्या मिटिंगमध्ये, जाहीर मिटिंगमध्ये ते चर्चा झालेली आहे, तुम्ही ऐकलेलं आहे. त्यामुळे हा विषय नाही आहे. राज्यात आता महाराष्ट्रातलं हे भ्रष्टाचारी जे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे, गरिबांच्या विरोधात सरकार आहे आणि ज्या काही घटना सातत्यानं महाराष्ट्रामध्ये चाललेल्या आहे, सरकारला त्याची काळजी नाही, अशी जी परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या समोर तो पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र वाचवता कसा?
24ला जो बंद आपण पुकार, मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा अशी भूमिका कुठेतरी शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे. काय
तो विषय संपला त्या दिवशी आमच्या एमव्हीएच्या मिटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा आता राज्यात जे काही सरकारचं जे संवेदना ज्या संपलेल्या आहेत आणि सरकारमुळे प्रशासनाच्या संवेदना संपलेल्या आहेत, ते प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचं धर्म आणि शिवाजी महाराजांचं हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राच्या या विचाराला संपवायला हे सरकार आता कुठेही कमी पडत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हा चेहरा म्हणून आम्ही पुढे जातो आहे आणि जनतेचा सपोर्ट आमच्या बरोबर आहे.
परंतु असं असलं तरी नाना, शिवसेना
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.